कोणती रेसिपी दाखवणार आहात?
मी आज तुम्हाला उपवासाचीच रेसि रेसिपी दाखवते, जी आपण घरोघरी सगळेजण करतात, साबुदाण्याची खिचडी.
हां. हां.
पण त्याच्यामध्ये एक मी व्हेरिएशन केलेलं आहे, ते म्हणजे बीट असतं त्याचा ज्यूस घेतलेला आहे.
हं. ते बरेच सेलिब्रिटी इथे येतात आणि इकडची चव चाखतात आणि सोशल मीडियावर त्यांचे फोटोही खूप व्हायरल होतात.
एरवी खिचडी म्हटली की कोणी घेऊन नाही जाणार, पण अशी खिचडी हा पिंक कलर काहीतरी वेगळं आहे ना, म्हणून.
हो, फस्त होऊन जाते. हो.
बीट आहे ना ते कंदमूळ आहे, त्यामुळे कंद हे सगळे उपवासाला चालतात, त्याच्यामुळे उपवासासाठी पण ही चालण्यासारखी.
हं. चालतात. ओके. किती मस्त लागते ना खिचडी.
<laughs>
हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांचं नवरात्री स्पेशल रेसिपी या शोमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आपल्या रेसिपींनी सेलिब्रिटींनाही भुरळ घालणाऱ्या अशा आपल्यासोबत आहेत प्रियंका गांधी मॅम. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार.
अक्षरशः तुमच्या रेसिपींनी आपल्या मराठी कलाकारांना भुरळ घातली आहे आणि त्यामुळेच इथे मराठी कलाकार खूप गर्दी करतात आणि त्यांचं कोकण कट्टा हे हॉटेल आहे. बरेच अ, तुमच्या ब्रांचेस पण आहेत आणि त्याचमुळे मी म्हटलं की आज आपण का मिस करायची अशी संधी जर आपल्याला रेसिपी करायला शूट मिळते. So thank you so much, आज तुम्ही मला वेळ देतात. आणि मला सगळ्यात आधी सांगा कोणती रेसिपी दाखवणार आहात?
मी आज तुम्हाला उपवासाचीच रेसि रेसिपी दाखवते, जी आपण घरोघरी सगळेजण करतात, साबुदाण्याची खिचडी.
हां. हां.
पण त्याच्यामध्ये एक मी व्हेरिएशन केलेलं आहे, ते म्हणजे बीट असतं त्याचा ज्यूस घेतलेला आहे, त्यामुळे हां, आणि त्याच्यामध्ये ते साबुदाणे सोक करणार आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर असा पिंकिश होतो, मुलांना पण ते अट्रॅक्शन वाटतं.
हं. वॉव! हं. वॉव! थोडंफार सोलकढी टाइप, राइट?
<laughs> हो <laughs> हां, कलर तसा दिसतो हो, पण मुलांना मग अट्रॅक्ट होतात ना मुलं, की काय नवीन काय आहे, आणि मग ती खाल्ली जाते असं.
सोलकढीचे टाइप खिचडी. हं. तसंच. हां. हं. येस. हो ना?
<chuckles> हो.
सो अशी हेल्दी खिचडी तुम्ही आज आम्हाला शिकवणार आहात, बरोबर?
येस.
आपण ट्राय करूयातच.
हं.
पण सगळ्यात आधी सुरुवातीलाच ना मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
हां.
तो म्हणजे हे जे तुम्ही सगळं उभारलंय वैभव, एक अ, नवरात्रीचा एपिसोड आहे आणि नवरात्रीमध्ये एका स्त्रीने घेतलेली भरारी आहे ही, उंच भरारी घेतलेली आहे तुम्ही.
हां.
तर काय म्हणजे कसा प्रवास सुरू झाला तुमचा?
अ, प्रवास असा सांगण्यासारखा म्हणजे की मला ह्या सगळे पदार्थ बनवण्याची पहिल्यापासून आवड होती आणि त्यानंतर मग मी विचार केला की आपण थोडं एक लोकांपर्यंत पोचूया ह्या माध्यमातून.
हं. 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 वाह!
तर मग मी एक पार्सल काउंटर आधीच डिरेक्टली एवढं मोठं सगळं नाही करू शकत ना आपण, कारण आपल्याला काही अंदाज नसतो, म्हणून मग मी पार्सल काउंटर चालू करू असा विचार केला आणि त्या अनुषंगाने मग मी छोटंसं एक आउटलेट चालू केलं शेरे पंजाबला, आणि त्यानंतर तो प्रवास हळूहळू असा माझा सुरू झाला.
नाही. हां. हं. वॉव! वाह! आणि क्या बात है! आणि आज ना सेलिब्रिटींचं लाडकं रेस्टॉरंट झालेलं आहे.
आणि सगळ्या सेलिब्रिटी इथे, बरेच सेलिब्रिटी इथे येतात आणि इकडची चव चाखतात आणि सोशल मीडियावर त्यांचे फोटोही खूप व्हायरल होतात.
हां.
सो thank you की तुम्ही एवढी छान संधी सेलिब्रिटीजमुळे आम्हालाही दिलेली आहे की तुमच्यासोबत आज गप्पा मारायला मिळतात, आमचं नशीब आहे.
<chuckles> हां.
सो आपण स्टार्ट करूयात रेसिपीला मॅम.
हो, नक्की, नक्की.
चल.
हां.
हं.
आता बघा मी दाखवते तुम्हाला. इथे सगळे अगदी घरगुती आणि सोपे पदार्थ आहेत.
साहित्य आहे. हं. स- साहित्य आहे सगळं.
हां, साहित्य आहे.
हं.
तर अ, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, साखर आहे, बटाटा आहे उकडून घेतलेला, हां, अ, कढीपत्त्याची पानं आहेत, मीठ आहे, जिरं आहे आणि दाण्याचं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, भाजून कूट करून घेतलेलं आहे आणि हा बीटचा ज्यूस केलेला आहे.
हां. उकडून घेतलेला. हं. हं. ज्यूस केलेला आहे. ओके.
हे साबुदाणे आहेत.
तो ज्यूस कसा करायचा असतो, म्हणजे उकडून घेऊन त्याचा रस काढायचा की?
अ, नाही, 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 नाही. नुसतंच कच्चं बीट तुम्ही किसून घ्या आणि ते पाण्यात घालून त्याचं अ, ज्यूस करून घ्या आणि मग हां, पिळून घेतलं की मग तो तयार होतो असं.
ओके, म्हणजे असं पिळून घ्यायचं. ओके. ओके.
आपल्याला फक्त कलर येण्यासाठी नॉर्मली आपण साबुदाणे पाण्यात भिजत घालतो.
हं. बरोबर.
त्याच्याऐवजी आपण बीटच्या ज्यूसमध्ये घालायचं. ते हेल्दी पण होतात, दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायलाही थोडंसं त्याचा फ्लेवर येतो ना.
ओके. ओके. म्हणजे आता आपण साबुदाणे ह्यामध्ये भिजत टाकणार आहोत.
हां, आता हे साबुदाणे जर का तुम्ही ह्याच्यात भिजत घातलात, तर ते पूर्ण अ, त्याचा जो पिंकिश कलर आहे, तो साबुदाण्यामध्ये येतो आणि तीन चार तास जसं आपण साबुदाणे एरवी खिचडीला भिजत घालतो, त्याच प पद्धतीत ते घालायचे.
हं. ते साबुदाण्यांमध्ये उतरतं. हं. म्हणजे कमीत कमी चार तास भिजवायचे किंवा रात्रभर ठेवले तरी चालतात.
असं. कमीत कमी चार तास तरी भिजले पाहिजेत.
हं.
चालतात हो, कारण दुसऱ्या दिवशी करायचं असतं, घाई नको म्हणून आपण रात्रीचं केलंय, की मग ते व्यवस्थित होतात असं.
हं, बरोबर. ओके. पाण्याच्या ऐवजी तुम्हाला बीट ज्यूस मध्ये भिजत घालायचंय.
भिजत घालायचे आहेत असं.
वा.
आता आपण जे चार तास अ, सोक केलेले होते साबुदाणे, ते भिजून तयार आहेत.
हं. झालेली आहेत.
हां, आता आपल्याला अ, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करायचंय.
का ते पण सांगते तुला.
हं.
कारण की आता आपण हे जर का साबुदाणे आणि ह्या सगळ्या वस्तू फोडणी घालताना तूप अ, गॅसवर गरम झाल्यानंतर घालायला गेलो, तर कधी-कधी काय होतं, घाईघाईमध्ये विसरला जातो एखादा पदार्थ किंवा काय राहून जातं, घाई होते, फोडणी जळते.
हं. हं. हं.
त्यापेक्षा आपण इथे रेडी करून घ्यायचं आणि नंतर फोडणीचे दोन वस्तू आहेत, त्या तुपावर गरम केल्या की मग हे त्याच्यावर आपण ओतायचं आणि चांगलं ढवळून आपली खिचडी तयार होते असं.
हां. हं. ढवळून. क्या बात है. हं.
है ना?
चालेल. सो मी करू मदत तुम्हाला काही?
तर आपण अ, हो चालेल ना. तू केलंस तरी चालेल.
हं.
आधी साबुदाणे घे ह्याच्यामध्ये.
हं. किती सगळे घेऊ?
हां. आत हो.
सो आता आपण ह्या बाउलमध्ये काढले.
आता ह्यामध्ये तू अ, दाण्याचं कूट घाल.
हं. सगळं टाकू?
हो, लागेल तेवढं ना.
हं.
हं. हा उकडून बारीक केलेला बटाटा आहे ना आपण?
बटाटा. हं. ओके. साखर.
आता हां, थोडीशी साखर घालायची. साखर अगदी चवीपुरती घालायची.
हं.
मग मीठ.
पण मीठ हे चालतं की सेंधवच हवं असतं असं काही?
हां, नाही, नाही. चालेल.
हं.
आता सगळीकडेच अं, नसतं ना.
सेंधव नसतं तर मग बऱ्यापैकी लोक म्हणजे सेंधव वगैरे आता खूप फार जुन्या काळात होतं, पण सगळ्यांकडे असतंच आणि आपण तेच मीठ अ, फोडणीला घालतो.
हां. आता हां, तेच, तेच. हां.
सो मग
बरोबर, तेच. त्याच्यामुळे चालेल कोणतंही वापरलं तरी काही हरकत नाही.
हं.
आता हे असं इथेच मिक्स करून घेतलं ना व्यवस्थित, की काय होतं, आपण तिथे फक्त फोडणी तयार केली, की आपण त्याच्यावर हां, मग हां, फटाफट पण होतं हां.
हं. केली की झाली. म्हणजे झटपट एकदम सात मिनिटाच्या आत, सात ते आठ मिनिटाच्या आत तुमची खिचडी तयार.
खिचडी तयार.
म्हणजे जर हे सगळं रेडी असेल तर खिचडी.
असेल तर मग काय हां, पटकनच होऊन जाते.
हं. हं.
बघ आपण हे असं मिक्स करून छान रेडी केलेलं आहे.
हं.
ठीक आहे.
आणि लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे.
हां आणि डब्याला वगैरे पण एरवी खिचडी म्हटली की कोणी घेऊन नाही जाणार.
हं.
पण अशी खिचडी हां, पिंक कलर काहीतरी वेगळं आहे ना म्हणून असं.
हो, फस्त होऊन जाते. <chuckles> हो. मुलींना खूप आवडेल मोस्टली, कारण ना मुलींचा आवडता कलर असतो गुलाबी.
हां. <laughs> कलर आहे पिंक. <laughs>
कलरवरून आता माझ्या एक लक्षात आलंय की आज आहे ना कोइन्सिडेंटली आपण दोघींनी येल्लो आणि ग्रीन घातलंय.
हां. अरे हो! अरे हो, खरंच.
<laughs> सो ते खूप मॅचिंग झालेत आपण.
<laughs> मॅचिंग झालं. <laughs> हां.
आणि कोइन्सिडेंटली शूट, लोकांना असं वाटेल की पिवळ्या रंगाच्या दिवशी शूट केलंय हे.
हां.
<laughs> पण किती कोइन्सिडेंटली आहे.
<laughs> पण हो, तेच ना.
चला आपण आता फोडणीला देऊयात.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. अ <chuckles>
गॅस पेटवायचा आहे पहिला, है ना?
हो. हं.
म्हणजे मला ना आज मॅम कोकण कट्ट्याची एक खासियत कळालेली आहे.
हां.
म्हणजे तुमचं जे किचन एरिया आहे ना तो एवढा क्लीन आणि तुम्ही जी हायजीन पाळताय ना इथे, सो खरंच मी तर खूप त्या गोष्टीच्या प्रेमात पडली आहे.
हां. <chuckles>
कारण की एवढं छान तुम्ही जे सगळं ऑर्गनाईज करता आणि स्वच्छतेच्या बाबतीत खूप छान आहे तुमच्या इकडचं सगळं छान आहे.
<chuckles> हां. हो. <chuckles>
म्हणजे पौष्टिकता तर बरं वाटतं.
तसं असेल तरच बरं वाटतं ना जरा किचन असं स्वच्छच पाहिजे ना.
हो हो, किचन एकदम स्वच्छ आहे आणि प्रत्येक गोष्ट एवढी क्लीन आहे तुमच्या इकडची आणि काळजीने केली जाते ना, खूप मस्त आहे.
तेच. हां. <chuckles> हां. <chuckles> Thank you. चला आपण बघूया आता. तूप घालते.
येस, दोन चमचे घालायचं तूप.
हो, हो. थोडंसं पाणी.
मस्त ही खिचडी हेल्दी सुद्धा आणि खायला पण पचायला पण सोपी पटकन.
हो, हो. हो.
त्याच्यामुळे बीट असल्यामुळे ती एकदमच मस्त हेल्दी.
आणि आता आपण सगळं तयार तर करून घेतलेलंच आहे, हो की नाही?
घेतलेलंच आहे. हो
मग फक्त दोन फोडणीचे पदार्थ घातले, की मग आपण ते त्याच्यावर घालू शकतो.
हो. आणि खि- खिचडी काय लगेच शिजते पटकन.
हो, लगेच. जिरं घालते मी.
हम्म, वा.
मिरची घालूया. एक दोन चार कढीपत्त्याची पानं.
हम्म.
हम्म.
हं. आणि आता आपण जे रेडी केलेलं आहे ते
आहे ते सगळं टाकायचं आतमध्ये.
आणि व्यवस्थित जरा सगळं मिक्स करून घ्यायचं त्या फोडणीमध्ये आणि मग
हम्म. तुमचा हा sabudana मात्र व्यवस्थित भिजलेला आणि पाहिजे, सुटसुटीत पाहिजे.
<laughs> भिजलेला आणि सुटसुटीत असा झालाय ना.
हो, सो तर ती खिचडी पण खायला पण मस्त आणि मजा येईल.
हं.
वाव, काय कलर वाटतो एकदम मस्त.
<laughs> टेम्पटिंग वाटते ना.
हम्म.
साबुदाण्याची तर आहे, पण असं पिंकिश असल्यामुळे ते जरा असं खावंसं वाटतं ना.
हो, किती छान.
आणि दुसरं म्हणजे बघ आता बीट आहे ना, ते कंदमूळ आहे, त्यामुळे कंद हे सगळे उपवासाला चालतात, त्याच्यामुळे उपवासासाठी पण ही चालण्यासारखी आहे.
हम्म. चालतात. ओके. बटाटा पण कंद आहे.
बटा हां बटाटा पण आहे ना, हां कंदमुळं आपण खातो ना उपवासाला, तर त्याच्यामुळे हां आपण हे कलरफुल पण आणि छान असं आपल्याला जरा हां <laughs> नेहमी नेहमी तीच खिचडी नको, तर ही जरा वेगळी.
हो, त्याच्यामुळे चालतच बीट. हम्म. रताळ पण. हा. हम्म. हेल्दी आणि कलरफुल. <laughs> पांढरा रंगाची कंटाळा येतो खायला.
<laughs> हां
सो मग तुम्हाला रंग चेंज करायचा असेल आणि हेल्दी हवे असेल त्यात तर ऍड ऑन असेल तर हे मस्त ऑप्शन आहे.
हां असं करा. हां तेच आपण जरा झाकून ठेवूया, वाफ आली व्यवस्थित शिजली की मग आपण हो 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 हो
हम्म. एक पाच मिनिटं बस ना. हम्म. सो पाच मिनिटात आपली खिचडी होणार आहे तयार.
तयार होईल.
सो पाच मिनिटं वाफवून घ्यायची.
हम्म.
हम्म. येस,
चला आपली खिचडी आता तयार झालेली आहे.
झालेली आहे. आणि माझा आवडचा कार्यक्रम करूया.
दाखवू का? <laughs> हो दाखवते बघा.
<laughs> वाव, काय कलर आलाय त्याला. हा,
हं, आपण काढून घेऊया.
येस, हे घ्या.
हां घे.
मस्त कलर आलाय मॅम, खूप सुंदर.
<laughs> त्याचं दिसणं बघून खावंसं वाटतं ना.
हो ना, हो.
<laughs>
वाह. तर आता आपली ही खिचडी तयार झालेली आहे.
जाऊया आपण आता बाहेर. <laughs>
आपण जाऊया ताव मारायला बाहेर.
नक्कीच.
चला.
<laughs> चलो
तर रेसिपी तयार आहे आणि हो चालेल, दोघी खाऊयात.
रेडी आहे. <laughs> मग आता सर्व करू मी? <laughs>
हा.
हो हो हो, कंपनी द्यायलाच हवी ना.
वा, काय हो, मग किती छान सुगंध येतोय आणि मस्त.
हां. <laughs>
आहा.
बघ आता तुला आवडते का?
हो, तुम्ही बनवले तर मला आवडणारच ना.
हो. <laughs> नाही, तू तुला वाटेल जे वाटेल ते सांग, कस कशी लागली, काय त्याच्यात कमी जास्त असेल तर तेही सांग.
हम्म. येस. हम्म.
हं.
किती मस्त लागते ना खिचडी. खरंच तो बीटचा पण एक फ्लेवर उतरलाय त्यात.
हां.
लहान मुलं खूप आवडीने खातील आणि हम्म, मुलींचा आवडता कलर असतो पिंक, त्याच्यामुळे त्यांना पण मजा येईल.
दिसायला तर छानच दिसते. <laughs> हो.
हम्म, हम्म, हम्म. आणि तो तुपामुळे ना एक वेगळीच मज्जा येते.
हं.
मस्त झाली आहे मॅम.
Thank you.
आहा, वाह, मज्जा आली आणि मस्त मन तृप्त करून टाकलं तुम्ही.
<chuckles> Thank you.
तर thank you so much, मला आज वेळात वेळ काढून एवढा छान वेळ दिला आणि रेसिपी दाखवली, शिकवली आणि एवढी छान रेसिपी शिकवली, एवढी healthy.
<laughs> हां. हां. <chuckles>
Thank you so much. आणि तुम्हाला नवरात्रीच्या शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला पण. <laughs>
खूप भरारी घेत राहा आणि मस्त मस्त अ, अजून मोठे मोठे खूप सारे आउटलेट्स येऊ देतच तुमचे, पूर्ण महाराष्ट्रात हवेत आम्हाला.
नाही.
आणि आम्हाला रेसिपी तुमच्या ज्या आता सोशल मीडियावर आम्ही रेसिपी बघतो त्यातून तुमचा आता मिलियनवर टप्पा पार पडू देत लवकरच.
<laughs> हां. <laughs> Thank you, thank you, thank you.
So thank you so much मला वेळ दिल्याबद्दल मॅम, आणि thank you खरंच.
धन्यवाद. <chuckles>
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.